शेतकरी बांधवांनो, आपल्या सगळ्यांचं वावर इज पॉवर आपल्या युट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. मी 4 वर्षांपूर्वी एक रचना केलेली होती, ती रचना मी आजच्या दिवशी आपल्या सर्वांच्या समोर ठेवतोय आणि त्या रचनेचा आशय अगदी सुरुवातीला मी आपल्याला सांगतो. खरं तर मध्यमवर्गीय समाजाचं, नोकरदार समाजाचं किंवा बऱ्यापैकी सुविधा ज्यांना मिळालेल्या आहेत त्यांचं सुख हे आमचं दुःख आहे, त्यांना मिळणारा आनंद ते आमचं दुःख नाही. आता अनेकांना असं वाटेल की त्यांच्या आनंदावर तुम्ही काय जळायला लागलाय का काय? आम्ही जळत नाही, आमच्या जगण्याचाच जाळ झालाय सगळा, कळलं का? म्हणजे ती रचना मी त्या अनुषंगाने केलेली होती. ती रचना बघा कशी आहे, मी रचना सांगतानाच तुमच्या खरं तर ते लक्षात येईल. आता आमची रचना किंवा आमची कविता ही सरळ सोट असते, हे वेड वाकडं काय नाही, ओटात एक पोटात एक असली सिस्टीम इथं नसत्या. आमच्या कवितेतला रेडा रेडाच आणि आमच्या कवितेतला बैल बैलच असतो. त्याला काही रूपकात्मक, उपरोधिक वगैरे तथाकथित साहित्याने जे लावलेलं आहे ते आमच्याकडे काही नसतं अजिबात. इथं सगळं एकच, ओटात पोटात सगळं एक. रचना कशी आहे बघा. प्रपंचासाठी तुम्ही जगत असाल, प्रपंचासाठी तुम्ही जगत असाल, आम्ही फक्त मरायचं काम करतो. जगण्यासाठी श्वास घेत बसाल, आम्ही श्वासागणिक मरत राहतो. अहो, चमचमीत हादडून खुशाल असाल, आम्ही भाकरी बांधून भाकरीला फिरतो. चमचमीत हादडून खुशाल असाल, आम्ही भाकरी बांधून भाकरीला फिरतो. तुम्ही खाल्लेलंही जिरवायला शतपावली कराल, आम्ही खायलाच फिरत राहतो. तुम्ही भविष्याच्या चिंतेत असाल, आम्ही आजचं मरण उद्यावर ढकलतो. तुम्ही भविष्याच्या चिंतेत असाल, आम्ही आजचं मरण उद्यावर ढकलतो. तुम्ही तुमचं स्वप्न जगाल, आम्ही जगायचं स्वप्न पाहतो. बघा किती फरक आहे. तुम्ही भविष्याच्या चिंतेत असाल, आम्ही आजचं मरण उद्यावर ढकलतो. तुम्ही तुमचं स्वप्न जगाल, आम्ही जगायचं स्वप्न पाहतो. अहो, तुम्ही तुमचा मेल्यानंतरचा विमा उतरवाल, आम्ही जगायला कर्ज काढतो. तुम्ही तुमचा मेल्यानंतरचा विमा उतरवाल, आम्ही जगायला कर्ज काढतो. तुम्ही बँका बुडवून फरार व्हाल, आम्ही कर्जात गळफास घेतो. अहो, तुम्ही तुमच्या जगण्यावरच वव्या म्हणाल, तुम्ही तुमच्या जगण्यावर वव्या म्हणाल, आम्ही आमच्या तोंडात आलेल्या शिव्या आवरतो. तुम्ही मरण ही चांगल्या शब्दात गुंफाल, तुम्ही मरण ही चांगल्या शब्दात गुंफाल, आम्ही जगण्यावरच वंगळ बोलतो. कळलं ना तुमच्यात आणि आमच्यात फरक किती आहे? हा शेतकऱ्यांच्यात, अनेक मध्यमवर्गीय समाजामध्ये असलेला हा फरक आहे. ज्यावेळी शेतकऱ्यांना असे तुम्ही टोमणे मारत असता, शेतकऱ्यांना सगळं सरकार देतंय तरी शेतकरी का मरतो, तरी शेतकरी रोज का बोंबलतो असं तुम्ही म्हणताय, तरी शेतकरी भिकाऱ्यासारखा का राहतो असं तुम्ही म्हणताय, त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं का? तुमच्या जगण्यात आणि आमच्या जगण्यात हा फरक आहे. म्हणजे पहिल्या कडव्यापासून जर तुम्ही बघितलं, नाही समजलं असेल तर जरा आणखी इसकटून सांगतो की आमच्या भाषेत, प्रपंचासाठी तुम्ही जगताय, आम्ही जगतच नाही, आम्ही रोज मारायचं काम करतोय. सुरेश भट नावाच्या कवींची कविता आहे बघा, ती 2 वळी आहेत, मला प्रचंड भावल्या, म्हणजे आमच्याशी रिलेटेड आहेत त्या म्हणून भावल्या, की सरणावर चढताना कळले होते, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. तुम्हाला जगणं कधी छळतच नाही, आम्हाला जगणं छळतं.
तुम्ही मेल्यानंतरचा म्हणजे विमा उतरवता. आमच्याकडे मेल्या बिल्यावर काय नसते, आम्ही जगायला कर्ज काढतो इथं. जगायलाच आमच्याकडे काय नाही, भाकरीला काय नाही, चटणीला काय नाही. एक बचत गटाचं कर्ज काढायचं, इकडे सोसायटीचं काढायचं, पुन्हा पुढच्या वर्षी सोसायटी दारात, त्या पतसंस्थेची माणसं दारात, तिकडची फायनान्सची माणसं दारात, बचत गटाची माणसं दारात. आणि ते आम्हाला सहन होत नाही, कारण आम्ही सगळी प्लेन माइंडेड, आमच्या रक्तात प्रामाणिकपणा. मग आम्ही काय करतो, डायरेक्ट फास लावून घेतो. बरं, मेलय म्हणून ही शांत बसत नाही तो, ही मागच्या दारानं परत घराकडे येते अशी. आणि नोटाच्या पुडक्या तयार ठेवा. बरं, आमची माती झाली, आमचं उत्तर कार्य झालं, काही बघत नाहीत. हे मड्याच्या टाळूवरचं लोणी चाटणारी जमात आहेत. आणि ही व्यवस्था आमच्या विरोधात ज्यावेळी काम करते त्यावेळी आमची अवस्था काय होत असेल, काय होत असेल आमची अवस्था, साधा विचार करा. त्यामुळं एका शेतकरी पुत्रानं, नव्हे नव्हे एका शेतमजूर पुत्रानं केलेली ही रचना आहे. आपणाला कशी वाटली शेतकरी भावांनो? आपल्याला तर 100% आवडली असणार, त्यात वादच नाही. पण माझी विनंती आहे, ज्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाल्यात, एसी मध्ये बसून बिसलरीचं पाणी पिणाऱ्या माणसांना जर खरंच हे पटलं असेल, भावलं असेल, तर लाईक एक ठोकायला पाहिजे तुम्ही. ही लाईक फक्त माझ्यासाठी नाही, वावर इज पॉवरसाठी नाही, हे तमाम शेतकरी बांधवांसाठी एक लाईक आहे, लक्षात ठेवा. कमेंट करून आम्हाला कळवा की आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला. आणि अजूनही आमच्या वावर इज पॉवर या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.